ठरवून कोणताच विषय मी घेत नसते व्हिडिओ बनवताना. तर जेव्हा येता जाता कुठला एक्सपिरियन्स होतो किंवा आजूबाजूला जे काही घडत असतं तर त्याच्यानुसार ठरवत असते किंवा मी आधी देवाचं स्मरण करते की बाबा जे काय असेल ते चांगलंच बाहेर पडू दे आणि मगच सुरुवात करते. सो रंगात रंग, रंगात रंग तो श्याम रंग. ते आज आहे पांढरा रंग नवरात्रीचा. तर बोलूच काय वाटेना, इतकं शांत वाटते पांढरं स्वतः घातलं तर. म्हणजे तिथं निशब्द, तिथं बोलण्याचीच गरज नाही आहे, निशब्द परिपूर्णतः, बस एवढंच सांगू शकते मी आज. बरं चला, ऑफिसला जायला उशीर होते. तुमचा दिवस चांगला जावो. मी तुळशीची प्रार्थना आज शेअर केली आहे, तर ते तुम्ही पहा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करता आलं, जर विचार आवडत असतील तरच करा. तर अजून एक सांगितलं होतं की आज जर आपण बोध घ्यायचा म्हणू ना, तर माझी आतून एकच इच्छा येते की ज्यांनी जन्म दिला ना त्यांना रोज नमस्कार करत जा. काय बोलू नका, ते वाईट असो चांगलं असो, मला घेणं देणंच नाही. ज्यांनी जन्माला घातलं त्यांना नमस्कार करा. आणि जो नवरा आपल्याला मिळाला आहे त्याला ज्यांनी जन्माला घातलं त्यालाही नमस्कार करा. त्यांना प्रत्यक्ष नमस्कार करणं होत नसेल तर मनात त्यांचं स्मरण करा. तुम्ही आईवडील, ग्रामदैवत, कुलदैवत हे तीन गोष्टी जपल्या तर तुम्हाला जगात कोणाचेही पाय धरावे लागत नाहीत. फक्त तुमचा मार्ग सरळ हवा. आईवडील, ग्रामदैवत, कुलदैवत आणि तुमचं स्वतःचं आचरण नीट ठेवा. पाद सेवन भक्तीनंतर तुम्ही कुठे जाता? भगवा झाला काल, आता तुम्ही शेवटच्या 3 टप्प्यात आहात. तर हा टप्पा कोणता आहे? आठवा, कुठला सांगितला होता? शोधा. <laughs> शुभ दिवस.